तुमच्या मनासारखं होत नसलं तर असं समजून जायचं, या येडामाईच्या मनासारखं होतंय. आणि आज जरी तुम्हाला एखादी गोष्ट मिळाली नाही तरी असं समजून जायचं, या माझ्या येडामाईला तुम्हाला काहीतरी मोठं द्यायचं असेल आणि ते वेळ आल्यावर तुम्हाला शंभर टक्के मिळणार. आणि माझी येडामाय काही द्यायचं असलं तर त्या लेकराची खूप परीक्षा बघते आणि मग त्या लेकराला भरभरून देते.
आईसाहेब म्हणतात, धन दौलत जर गरजेपेक्षा जास्त मिळाली तर मनुष्य गर्वामध्ये घसरतो. त्याच्यामुळे जेवढं मिळालं त्याच्यामध्ये आनंदी राहा, कारण की गर्वाचं घर नेहमी खाली असतं.
माती मोल करल येडू मनात आल्यावर, सार माती मोल करल येडू मनात आल्यावर.
आईसाहेब, ह्या जगामध्ये आई सर्वांना सुख पाहिजे, पण मला माझ्या प्रत्येक सुखामध्ये माझी येडामाय माझ्यासोबत पाहिजे. आई राजा उदे उदे.
अगं येडा माय, तू माझा श्वास आहेस आणि अंबाबाई तू माझ्या काळजाची धडधड आहेस आणि तुम्हा दोघींमुळंच तर मी आज जिवंत आहे. हेच माझ्यासाठी भरपूर आहे. आई राजा उधे उधे. सोडून दिलं येडा माय मी सर्वांना बोलायचं आई. आपल्या चांगल्या बोलण्याचा समोरच्या व्यक्तीला त्रास होत असेल तर एक वेळी शांत राहिलेलंच बरं. या माझ्या येडामाईला माहिती आहे मी किती चूक आणि मी किती बरोबर आहे. माझ्या आयुष्यामध्ये काही उरलं आहे तर ते फक्त माझी येडामाय आहे आणि हे जीवन मी येडामाईच्या जीवावरच जगणार आहे. नाही आस मला धनाची, नाही आस मला सोनं चांदीची, जेवढं हवंय तेवढं दिलं मला माझ्या येडामाईनं. आता मला सेवा करायची माझ्या येडामाईची. येडामाय खूप उपकार आहेत माझ्या आईचे माझ्यावर. माझ्या आईनं नऊ महिने माझ्यासाठी एवढ्या वेदना सहन केल्या आणि मला जन्म दिला. तळहाताचा पाळणा करून तिनं माझा सांभाळ केला. माझं पोट भरण्यासाठी तिनं दारोदार काम केलं. आणि मला वाईट तर याच गोष्टीचं वाटतं की याच आईसाठी मी आतापर्यंत काहीच केलं नाही. आणि येडामाय याच आईसाठी मला एक दिवस खूप मोठं व्हायचं आहे आणि या माझ्या आईचे सर्व स्वप्न पूर्ण करायचे आहे.
सुखी ठेव येडू माहितीला.
जिने मला जन्म दिला. सुखी ठेव येडा मायतीला, जिने मला जन्म दिला.